2019च्या लोकसभा निवडणुका राष्ट्रवादी काँग्रेसनं शिवसेनेचे दोन बलाढ्य गड भेदले. रायगडमध्ये अनंत गीते यांचा पराभव करून सुनील तटकरे खासदार झाले, तर शिरूरमध्ये शिवाजीराव आढळराव पाटील यांचा पराभव करून अमोल कोल्हे खासदार झाले. बारामतीवर सुरुवातीपासूनच राष्ट्रवादीचा होल्ड, तर पुण्यातली लढाई काँग्रेस विरुद्ध भाजप. त्यामुळं रायगड, शिरूर, मावळ, बारामती, पुणे या पट्ट्यातल्या पुणे आणि बारामती वगळता झालेल्या राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना लढाईत राष्ट्रवादीचंच पारडं जड ठरलं. अपवाद होता तो मावळ लोकसभा मतदारसंघाचा. शिवसेनेनं मावळचा गड राखला होता. अजित पवारांचे चिरंजीव पार्थ पवार रिंगणात असूनही मावळ जिंकलं ते शिवसेनेच्या श्रीरंग बारणेंनी 2,15,000च्या फरकानं. 2014मध्ये स्टँडिंग खासदार गजानन बाबर यांचं तिकीट कापून शिवसेनेनं श्रीरंग बारणेंना उमेदवारी दिली. मतदारसंघात रुजलेली शिवसेना, कार्यकर्त्यांशी असलेला थेट कनेक्ट, मतदारसंघातल्या खाचाखोचा, विरोधकांना आपलंसं करून घेण्याची खेळी आणि मोदी लाट या मुद्द्यांवर बारणेंनी 2014मध्ये 1.5 लाख मतांच्या फरकानं बाजी मारली. विशेष म्हणजे विरोधात लक्ष्मण जगताप यांच्यासारखा ताकदीचा उमेदवार शेकाप आणि मनसेचा पाठिंबा घेऊन असताना दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादीनं घाटाखाली चांगली ताकद असलेल्या राहुल नार्वेकरांना रिंगणात उतरवलेला असताना बारणेंनी बाजी मारून दाखवली. 2019मध्ये त्यांनी थेट झालेल्या लढतीत पार्थ पवारांचा पराभव केला. आजूबाजूनं राष्ट्रवादीचा वेढा, मावळचा बालेकिल्ला भेदण्याचे झालेले प्रयत्न आणि एका अर्थानं थेट अजित पवारांविरुद्ध असलेली लढाई, यातही श्रीरंग बारणे टिकून राहिले. पण मग 2024च्या निवडणुकांच्या आधी समीकरणं बदलली. शिवसेनेत फूट पडली, राष्ट्रवादीत फूट पडली, शिवसेनेची ताकद विभागली गेली. मावळमधल्या राष्ट्रवादीचा होल्ड एक हाती अजित पवारांकडे गेला. भाजपच्या महत्वाकांक्षा वाढल्या, तिकीट वाटपापासून चुरस रंगली. बारणेंची हॅट्रिक तिकिटातच हुकणार अशी चर्चा झाली. पण बारणेंनी शिंदेंच्या शिवसेनेच्या पहिल्या यादीत स्थान तर मिळवलंच, पण मावळच्या लढाईत एक पाऊल पुढे टाकलं डबल इंजिनच्या ताकदीमुळं. राष्ट्रवादी, खास करून अजित पवारांची राष्ट्रवादी जोडून घेतल्यामुळं. घाटावर आणि घाटाखाली अशा दोन भागात विभागल्या जाणाऱ्या मावळ मतदारसंघात हे डबल इंजिन बारणेंना फायद्याचं ठरू शकतं का? राष्ट्रवादी प्लस बारणे या गणितामुळं नेमकी कुठली समीकरणं बदलू शकतात, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. हा डबल इंजिन फॅक्टर समीकरणं कशी बदलू शकतो आणि ती श्रीरंग बारणेंच्या पथ्यावर पडू शकतात असं म्हणायचं पहिलं कारण म्हणजे पारंपरिक विरोधक असणारी राष्ट्रवादी श्रीरंग बारणेंच्या सोबत असणं.
मावळमधला पारंपरिक सामना हा राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना असाच. यात शिवसेना जिंकत आली असली तरी 2009ला राष्ट्रवादीच्या आझम पानसरेंनी 2,84,000 मतं घेतली. 2014ला राहुल नार्वेकरांनी 1,82,000 मतं घेतली, तर 2019ला पार्थ पवारांनी 5,04,000 मतं घेतली. 2019ला पार्थ पवार यांच्याबद्दल राष्ट्रवादीमध्ये अंतर्गत नाराजी असल्याच्या बातम्या आल्या होत्या. काही गट त्यांच्या विरोधात ॲक्टिव्ह झाले असंही बोललं गेलं, पण तरीही त्यांनी 5 लाख मतांपर्यंत मजल मारली. घाटावरच्या पिंपरी, चिंचवड आणि मावळ या मतदारसंघात राष्ट्रवादीच्या नेत्यांची फळी उभी राहिली, जी भाजपचं आव्हान मोडून काढत ताकदवान बनली. लाखाच्या पुढचं मतदान घड्याळाला होऊ लागलं, पण स्वतःचे गट राखताना होणारं गटातटाचं राजकारण राष्ट्रवादीला लोकसभेत डॅमेज करत होतं असं सांगण्यात येतं. सध्याच्या निवडणुकीत राष्ट्रवादीचे मावळमधले गट अजित पवार या एकाच नावाखाली एकत्र आहेत. घड्याळ चिन्हावरचा उमेदवार रिंगणात नसला तरी लोकसभेचं लीड विधानसभेच्या तिकिटाचं समीकरण ठरवणार आहे. साहजिकच नाराजी आणि गटतट याच्या पलीकडे राष्ट्रवादीची एकत्रित ताकद बारणेंच्या मागं डबल इंजिनची पॉवर उभी करणारी आहे. अशातही सुनील शेळकेंनी शरद पवारांच्या टीकेनंतर नाराजी मागं टाकत प्रतिष्ठेचा केलेला विषय, अण्णा बनसोडे यांनी केलेली दिलजमाई या गोष्टी बारणेंसाठी सकारात्मक ठरणाऱ्या आहेत. डबल इंजिन फॅक्टर महत्त्वाचा ठरण्याचं दुसरं कारण म्हणजे स्वतः अजित पवार श्रीरंग बारणेंच्या सोबत असणं. मावळच्या राजकारणात अजित पवार हा डिसाइडिंग फॅक्टर, कारण इथले राष्ट्रवादीचे नेते अजित पवारांनी उभे केले. पिंपरी चिंचवड महानगरपालिका आपल्या ताब्यात ठेवून अजित पवारांनी इथं अनेकांना ताकद दिली. पुण्याला समांतर ताकद म्हणून अजित पवारांनी पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादीचं बळ वाढवलं. अण्णा बनसोडे, लक्ष्मण जगताप, नाना काटे असे ताकदीचे नेते उभे केले. सुनील शेळकेंना बळ देऊन मावळमधल्या घाटावरच्या पट्ट्यावर पूर्ण होल्ड बसवला. अजित पवारांची ताकद स्पष्ट करायची तर आता ठाकरे गटाचे उमेदवार असलेले Sanjog वाघेरेही अजित पवारांचे जुने सहकारी आणि एकेकाळचे कट्टर समर्थक. 2019मध्ये पार्थ पवारांना निवडून आणण्यासाठी अजित पवारांना मावळ हा सेफ मतदारसंघ वाटला तो यामुळेच. पण त्या निवडणुकीत गटतटाची समीकरणं फिरली. राष्ट्रवादीतली अंतर्गत नाराजी बारणेंच्या पथ्यावर पडली. आपल्या मुलाचा पराभव करणाऱ्या बारणेंबद्दल अजित पवारांनी आकस ठेवला नाही. ते स्वतः बारणेंच्या प्रचाराच्या रिंगणात उतरल्यानं महायुतीमधल्या नाराजीच्या चर्चांना थेट ब्रेक बसला. मोदींच्या महाराष्ट्रातल्या पहिल्या सभेदिवशी अजित पवारांनी तिकडे न जाता मावळमध्ये श्रीरंग बारणेंसाठी सभा घेतली. वाद विसरून धनुष्यबाण चालवण्याचा सल्ला दिला आणि आपण स्वतः ही लढाई आपल्या प्रतिष्ठेची केल्याचे संकेतही दिले. हे संकेत मावळातलं गणित गटतट ठरवणार या चर्चांना मावळातलं गणित शिवसेना प्लस राष्ट्रवादी हे डबल इंजिन ठरवणार इथपर्यंत घेऊन आले.
डबल इंजिन फॅक्टर महत्त्वाचं ठरण्याचं तिसरं कारण म्हणजे पाहुण्या रावळ्यांचं राजकारण. पिंपरी, चिंचवड आणि मावळ या तीन निर्णायक विधानसभा मतदारसंघांमध्ये पाहुण्या रावळ्यांचं राजकारण हा महत्त्वाचा पॉईंट. स्थानिक पत्रकार असं सांगतात की इथं गाववाले विरुद्ध बाहेरचे हा संघर्ष जुना आहे. गाववाल्यांमध्ये अंतर्गत वाद कितीही असले तरी जेव्हा लढाई बाहेरच्या व्यक्तीशी असते तेव्हा गाववाले एकत्र येतात. 2019च्या निवडणुकीतही याच कारणामुळे बारणे यांच्या मागं गाववाल्यांची ताकद उभी राहिली होती. आता या गाववाल्यांमध्ये सगळ्या जाती धर्माची लोकं येत असली तरी यात मराठा समाजाची संख्या जास्त आहे. यांच्यात रोटी बेटीचे व्यवहार होत असल्यानं पिंपरी, चिंचवड ते अगदी वडगाव मावळ, तळेगाव दाभाडे इथपर्यंत पाहुण्या रावळ्यांचे नातेसंबंध उमेदवारांसाठी महत्त्वाचे ठरतात. सध्याच्या निवडणुकीत बारणे आणि वाघेरे हे दोघंही स्थानिक. वाघेरे माजी महापौर, त्यांच्या पत्नी स्थायी समिती अध्यक्षा आणि पिंपरीमध्ये असलेली पॉकेट्स यामुळे गाववाल्यांच्या जवळचे. तर बारणेंनी याच गोष्टी खासदार म्हणून आणि वैयक्तिकरित्या बारणे कुटुंबियांमधून जपलेल्या. साहजिकच पाहुण्या रावळ्यांच्या राजकारणातली लढत काट्यावर आलेली. अशावेळी पुन्हा पिक्चरमध्ये येतं डबल इंजिन. या पाहुण्या रावळ्यांच्या राजकारणात जगताप कुटुंब आणि सुनील शेळकेंचा चांगला होल्ड असल्याचं सांगण्यात येतं. 2014मध्ये जेव्हा लक्ष्मण जगताप उमेदवार होते तेव्हा नातेसंबंधांची मतं महत्त्वाची ठरल्याचं सांगण्यात येतं. शंकर जगतापांनी तेव्हा ही जबाबदारी पार पाडली आणि अगदी घाटाखालूनही लक्ष्मण जगताप यांना लीड मिळालं. सुनील शेळकेही पिंपरी चिंचवडच्या बाहेर मावळमध्ये या पॉकेट्समध्ये ताकद राखून आहेत. त्यामुळं या एकत्रित ताकदीचा फायदा श्रीरंग बारणेंना होऊ शकतो अशी चर्चा आहे. त्यामुळं वैयक्तिक पाहुण्यांसोबतच मित्रपक्षातल्या सहकाऱ्यांची नाती होती बारणे आणि वाघेरे दोघांसाठीही महत्त्वाची आहेत. डबल इंजिन फॅक्टर महत्त्वाचा ठरण्याचं चौथं कारण म्हणजे घाटाखालची मतं. मावळ लोकसभेबद्दल चर्चा होताना कायम घाटावरचे मतदारसंघ चर्चेत असतात, पण घाटाखालच्या रायगड जिल्ह्यातल्या पनवेल, उरण आणि कर्जत या तीन मतदारसंघांमधून मागच्या निवडणुकीत जवळपास 5,57,000 मतदान झालं होतं. हे मतदान प्रत्येक निवडणुकीत निर्णायक ठरत आलंय. 2014मध्ये जेव्हा लक्ष्मण जगताप शेकापच्या पाठिंब्यावर उभे होते तेव्हा त्यांना पनवेल आणि उरण या दोन मतदारसंघांमधून लीड मिळालं होतं. 2019मध्ये पार्थ पवारांना कर्जतमधून लीड मिळालं होतं. त्यामुळं मागच्या दोन निवडणुकांमध्ये घाटाखालून निर्भेळ यश मिळवणं बारणेंना जमलेलं नाही. त्यात यंदा या भागात स्ट्रॉंग असलेला शेकाप महाविकास आघाडीसोबत आहे. उद्धव ठाकरे गटानं फुटीनंतरही इथल्या कार्यकर्त्यांमध्ये वजन राखलंय. त्यामुळे वाघेरेंना घाटाखालच्या मतांचा बूस्टर मिळण्याची चर्चा आहे. पण ग्राउंडवरची स्थिती पाहिली तर 2019 नंतर रायगड जिल्ह्यातल्या शेकापच्या अनेक नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. त्यामुळं संपूर्ण जिल्ह्यातच शेकापच्या ताकदीला फटका बसलाय. दुसऱ्या बाजूला सुनील तटकरेंनी लोकसभेत बाजी मारल्यानंतर इथं आपली ताकद चांगल्या प्रकारे वाढवली आहे. त्यामुळं घाटाखालचं एक गठ्ठा मतदान वाघेरेंकडे जाण्याची शक्यता कमी होऊ शकते असं सांगितलं जातं.
हीच मतं आपल्या पारड्यात फिरवण्यासाठी बारणेंना तटकरेंचा वैयक्तिक होल्ड आणि भाजपचे प्रशांत ठाकूर, अपक्ष पण भाजपला पाठिंबा दिलेले महेश बालदी आणि शिंदे गटाचेच महेंद्र थोरवे या पनवेल, उरण आणि कर्जतच्या आमदारांची बेरीज फायद्याची ठरताना दिसू शकते. घाटाखालच्या मतांमध्ये आपला शेअर वाढवणं, वाघेरेंच्या पिंपरीतून डॅमेज झालंच तर ते भरून काढण्यासाठी डबल इंजिनचा फॅक्टर बारणेंसाठी गेम चेंजर ठरणार आहे. यावेळी मावळच्या लढाईचं स्वरूप स्थानिक विरुद्ध स्थानिक तर आहेच, पण सोबतच ठाकरेंची शिवसेना विरुद्ध शिंदेंची शिवसेना असंही आहे. साहजिकच लढाई चुरशीची होईल अशी चर्चा असली तरी कोरी पाटी घेऊन मैदानात उतरलेल्या वाघेरेंना मतदारसंघातल्या खाचाखुचा माहीत असलेल्या बारणेंच्या वैयक्तिक ताकदीला जोडला गेलेला अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा मतदारसंघावरचा होल्ड, शिवसेनेचं इथलं केडर, शिवसेना प्लस राष्ट्रवादी अशी बूथ लेवलवरची ताकद अशा डबल इंजिनला टॅकल करायचं आहे. कारण ही डबल इंजिनची गणितं पथ्यावर पाडून घेणं हाच मावळ लोकसभा मतदारसंघातला डिसाइडिंग फॅक्टर ठरण्याची शक्यता सर्वात जास्त आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि लोकसभा निवडणुकीच्या अपडेट्स आणि इंटरेस्टिंग स्टोरीज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.